कशाचा राजकारण आणि कशाचा काय आम्ही कोणी राजकारत्याने तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत माझ मत असं आहे तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा मी वाल्मिक कराड के पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सीआय ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोड आहे संतोष भाय देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतानी मला जे शिक्षा देईल ते मी बोगायच तयार आहे राजकीय तो परस्पर हे ते आता हे जोडायचे उद्योग झाले कशाचं राजकारण आणि कशाचं काय हा आम्ही कोणी राजकारत्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत माझं मत असंय तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता <णतल्ण> <णतल्ण> <तासे तुम्हाला णतल्ण> <उद्णक उद्ध्णाग> उद्ध्णा <णतल्ण> हा चाले कशाचं राजकारण आण कशाचं काय हा तू आम्ही कोणी राजकारत्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत माझ मत आहे तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा हे अशीच घटना ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घडली होती ओटू कंपनी होती हे ही अशीच घटना ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घडली होती ओटू कंपनी होती ओटू कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी असेच उचलून चालले होते उचलून चालल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काय परळी पॅटर्न आमच्या पाटोद्यात आणू नका असं मी स्वतः बोललो होतो आणि मग त्या माणसाला सोडून दिलं नाहीतर कंपनीचा खालचा अधिकारी उचलायचा आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करायचा हमने इसको उठा के लाया है इत हे देव नाही तो खतम अशा प्रकारच्या धमक्या ह्या पचल्यामुळं हे आता दोन कोटीची खंडणी मागण्याची यांची हिंमत झाली त्यातले पन्नास लाख रुपये मला वाटतं ऑलरेडी पोहोच झालेले होते राहिलेल्या दीड कोटी साठीच ही माणसं पाठवली होती त्याच्यामुळे आका ऑटोमॅटिकली मला वाटतं या गुन्ह्याच्या बाहेर राहतील असं मला वाटत मांद्रे महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे या केस मध्ये तीनशे दोन एकशे वीस ब खंडणी आणि मोका हे सर्वच्या सर्व